दोन्ही डगरीवर हात ठेवणारे ते पाच आमदार कोण? अखेर ती नावे आली समोर. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवारांना दिलं आहे, जे बहाल करून टाकलेलं आहे. अजित पवार यांच्याकडे बहुमत असल्याच्या निकषावर हा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. अजित पवार यांच्याकडे सध्या महाराष्ट्रातील एक्केचाळीस आमदार आहेत, तर sharad pawar यांच्याकडे पंधरा आमदार आहेत. असं जरी असलं तरीही जी प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाकडे देण्यात आली आहेत त्यात पाच आमदारांनी ajit pawar गट आणि sharad pawar गट अशा दोन्ही बाजूनं आपली प्रतिज्ञापत्र दिली आहेत. अर्थात त्यात एका खासदारानेही दोन्ही गटाने आपलं प्रतिज्ञापत्र दिलं आहे. राष्ट्रवादीत जुलै दोन हजार तेवीसच्या महिन्यात दोन गट पडल्यानंतर हा वाद निवडणूक आयोगाच्या दारात पोहोचला होता. निवडणूक आयोग काय निकाल देणार याची उत्सुकता होतीच. अर्थात काही जणांना याची खात्रीही होती. आज घडीला shivasena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात नाहीत, मात्र sharad pawar राजकारणात आजही सक्रिय आहेत. इतकंच नाही तर त्यांनी राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा मीच आहे असं देखील सांगितलं होतं. त्यामुळं निवडणूक आयोग शिवसेनेपेक्षा काही वेगळा निर्णय देणार काय याची चर्चा सुरू होती. मात्र निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह दोन्ही ajit pawar यांना बहाल केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मागच्या वर्षी जुलै महिन्यात दोन गट पडले होते. ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली आमदार आणि नेत्यांचा एक गट shivasena भाजपा महायुती सरकारमध्ये सहभागी झाला. त्याचवेळी sharad pawar गट विरोधी बाकावर बसला. दोन्ही गटांनी आपणच अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहोत म्हणून निवडणूक आयोगात धाव घेतली होती. बरेच महिने ही सुनावणी सुरू होती. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आता आपल्याला याची सवयच झाली आहे. या सगळ्या गोष्टी घडल्या असल्या तरी दोन्ही बाजूनी सह्या करणारे पाच आमदार आणि एक खासदार कोण याची उत्सुकता लागलेली होती. मात्र पाच आमदार हे दोन्ही बाजूनी असल्याने त्यांच्या भूमिका तळ्यात मळ्यात असल्याचं दिसत आहे. अशातच हे पाच आमदार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाच आमदारांनी आणि एका खासदारांनी जर अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर शरद पवारांच्यासाठी तो मोठा झटका असणार आहे. दोन्ही बाजूनी प्रतिज्ञापत्र देणारे हे पाच आमदार आणि खासदार कोण हे आता समोर आलेलं आहे. सध्या महाराष्ट्रातील संख्याबळ पाहता ajit pawar यांच्याकडे महाराष्ट्रातील एक्केचाळीस आमदार आहेत. नागालँडमधील सात आमदार, झारखंडमधील एक आमदार, महाराष्ट्र विधान परिषदेतील पाच आमदार, राज्यसभेचा एक खासदार. तर sharad pawar यांच्याकडे महाराष्ट्रातील पंधरा आमदार आज घडीला आहेत. केरळमधील एक आमदार, महाराष्ट्र विधान परिषदेचे चार आमदार, लोकसभेचे चार खासदार, राज्यसभेचे तीन, अशा प्रकारे sharad pawar यांचं संख्याबळ आहे.
सध्याच्या घडीला असं संख्याबळ दोन्ही गटाकडं असलं तरी आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ते पाच आमदार आणि एक खासदार काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन्ही बाजूला प्रतिज्ञापत्र देणाऱ्या राष्ट्रवादीच्या पाच आमदारांची आणि एका खासदारांची नाव समोर नावं समोर आली आहेत. आमदार चेतन तुपे, किरण लहामटे, राजेंद्र शिंगणे, मानसिंग नाईक आणि अशोक पवार यांनी ajit pawar आणि sharad pawar गटाला प्रतिज्ञापत्र दिलं होतं. आमदार अशोक पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांनी सुरुवातीलाच ajit pawar यांच्या गटाला प्रतिज्ञापत्र दिले. त्यानंतर पुन्हा sharad pawar गटाला काउंटर प्रतिज्ञापत्र दिलं. आमच्याकडून दिशाभूल करून ajit pawar गटाने प्रतिज्ञापत्र घेतल्याचा आरोप अशोक पवार आणि अमोल कोल्हे यांनी केला होता. प्रतिज्ञापत्र sharad pawar यांच्या आदेशाने घेतले जात असल्याची माहिती सुरुवातीला सांगण्यात आली होती, मात्र प्रत्यक्षात आमची दिशाभूल करण्यात आली असेही ते म्हणाले होते. दरम्यान अमोल कोल्हे हे sharad pawar यांच्याच बाजूने असल्याचं आता समोर आलं आहे आणि आता त्यांची उमेदवारी देखील जवळपास निश्चित आहे. बाकीच्या आमदारांची नेमकी काय भूमिका आहे हे लवकरच उघड होणार आहे. पाहूया, घोडा मैदान आता जवळच आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.